विधानभवनाच्या परिसरात जो राडा झाला त्यानंतर आज कडेकोट सुरक्षा आणि कठोर नियम लागू केले गेले आहेत. विशेष परवानगी पत्राशिवाय विधानभवनात कुणालाही सोडण्यावर बंदी घालण्यात आली आहे. शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी सुद्धा नियम आज कडक केले गेलेले आहेत.
विधानभवनाच्या लॉबीमध्ये काल jitendraawhad आणि gopichandpadalkar यांचे कार्यकर्ते आमने सामने आले, कार्यकर्ते भिडले आणि त्यानंतर आता विधानभवनाच्या परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर पास चेक करूनच आतमध्ये प्रत्येकाला एंट्री दिली जात आहे. ज्यांच्याकडे पास नाही त्यांना एंट्री दिली जात नाही. आपण मेन गेटवरच बघतोय, पास चेक करून प्रत्येकाला आतमध्ये सोडलं जात आहे. विशेष म्हणजे कालचा जो राडा झाला होता त्या राड्याच्या नंतर विधानभवन सुरक्षा कार्यालयाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर कालचं जे प्रकरण झालं त्या प्रकरणावरून हा निर्णय घेतलेला आहे. आज विधानभवनमध्ये कोणत्याही प्रकारचे शासकीय कर्मचारी, अधिकारी यांना विधानभवनमध्ये विशेष परवानगी पत्र घेऊनच आज सर्वांना प्रवेश दिला जाणार आहे. त्याचबरोबर विशेष म्हणजे सर्व पद्धतीचे जे इतर पासेस आहेत ते प्रवेशासाठीचे ते देखील रद्द करण्यात आलेले आहे. आणि आपण जर पाहिलं तर जे कार्यकर्ते येतात आपली स्वतःची कामे घेऊन किंवा जे नागरिक असतात त्यांना आज आतमध्ये प्रवेश दिला जात नाहीये, कारण एक दिवसीय जो पास आहे त्यांना देखील आज प्रवेश दिला जाणार नाही. त्यामुळे विधानभवनाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जमू शकते, कारण अनेक नागरिक हे स्वतःची कामे घेऊन विधानभवनामध्ये येतात आणि आज एक दिवसीय जो पास आहे तो दिला जात नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर विधानभवनाच्या बाहेर गेट बाहेर गर्दी होणार का हे चित्र देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र आता जर आपण पाहिलं तर प्रत्येक व्यक्तीचा पास हा तातडीने चेक केला जात आहे, पूर्ण काळजी आणि खबरदारी घेतलेली पाहायला मिळते. विशेष म्हणजे पूर्ण अधिवेशन कालावधीचा जो ग्रीन पास धारक आहे त्यांना मात्र आतमध्ये सोडलं जाते, मात्र एक दिवसीय आणि येलो पास धारक जे आहेत त्यांना मात्र आतमध्ये सोडलं जात नाहीये. कॅमेरामॅन सतीश कदमसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.